Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे 26 जानेवारी, रविवार. वैभवी जाऊन आली स्कूलमध्ये आत्ता प्रजासत्ताक दिनाचं सेलिब्रेशन करून. माझं चालू आहे आपलं म्हणजे टिफिन वगैरे काही नसल्यामुळं थोडंसं निवांत चालू आहे. आणि आज थोडीशी अशी तुम्हाला चेहऱ्यावरून कळत असेल, थोडीशी अशी बॅटरी लो होती. मग ब्लॉग करायला नको असं विचार करत होते, थोडंसं मूड असं होता म्हणून, पण डोक्यात उगाच तेच तेच विचार चालू असतात म्हणून नको म्हणलं, चला म्हणलं आपण कॅमेरा चालू करून, म्हणजे आपल्याला इथं रिलीफ भेटतं ना, आपलं माइंड डायव्हर्ट होतं ना, म्हणजे हे काम केलं ना, केल्याने आपल्या मनाला म्हणजे टेन्शन फ्री वाटतं ना, उलटं एनर्जी आल्यासारखं वाटतं. म्हणून म्हणलं काम आपण सरळ कॅमेरा चालू करून काम करायला सुरुवात करूया म्हणलं, म्हणून परत आणखीन ब्लॉग करायला सुरुवात केलेली आहे. मग आत्ता आमचा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. स्वयंपाकाची थोडीफार तयारी केलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. चिकन बिर्याणी बनवायची आहे. आपण परवाच नाही का चिकन बिर्याणी मसाला बनवलेला, त्याच्यासाठी मॅरिनेट करून ठेवले. थोडंसं ग्रेव्ही देखील बनवणार आहे. तांदूळ भिजत घालत ठेवलेले आहेत. आणि हे डाळ आणि तांदूळ ना उद्या डोसा बनवण्यासाठी आत्ताच याला भिजत घालण्यासाठी ठेवलेलं आहे. संध्याकाळी बारीक करून ठेवते. आपलं कसं असतं बघा बायकांचं, आजचंच आणखीन स्वयंपाक झालेलं नाही, रात्रीचं नाही, आजचंच आणखीन संपलेलं नाही आहे, तर दुसऱ्या दिवशीची तयारी देखील सुरू झालेली आहे. चला, हाच तर जन्म असतो बाईचा, आणखीन आजचं संपत नाही तर उद्याचं परवाचं आपलं चालूच असतं. ब्लॉग मग कंटिन्यू ठेवते, पाहत राहा तुम्ही. भात बनवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. लवंग टाकलेली आहे याच्यात आणि थोडीशी दालचिनी टाकलेली आहे. आणि मग तमालपत्र, मोठी वेलची, स्टारफूल, छोटी वेलची, ते जावित्री आणि पुदिना टाकून घेते यामध्येच. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि एक दोन मिरच्या पण टाकूया. आणि मीठ टाकून पाणी छान उकळलं की भात शिजवून घेते याच्यामध्ये मी.
डुमी, ए डुमी, काय ये इकडं डुमा.
मुलींचं चालू होतं TV वगैरे पाहत पाहत ना मांजरासोबत खेळायचं देखील मी आपला स्वयंपाक आवरून घेत होते. मी ना फक्त एकच लेअर करते, म्हणजे खूप जास्त अशी लेअर करत नाही. जितकंही चिकन बनवलेलं आहे ना, आता हे तरी अर्धा केजीचं आहे, 1 kg जरी असेल ना तरी पण पूर्ण खाली चिकन टाकून घेते आणि वरती एकच लेअर भाताची टाकून घेते. असं खूप जास्त 2-3 लेअर नाही करत बसत, अगदी सोप्या पद्धतीने करून टाकते. वरून थोडंसं येलो फूड कलर आहे हा, दुधामध्ये मिक्स करून आणि फ्राय करून घेतलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना पण तुम्हाला हवा असेल तर टाका आणि वरून आवर्जून थोडंसं 1-2 चमचे तूप टाकत चला, म्हणजे वरून खूप असं कोरडा होत नाही आपला भात. आणि बास याला ना आपण दमला ठेवून देऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तवा पण खाली ठेवू शकता. एक 10 ते 12 मिनिटं ना अगदी मंद गॅसवरती वरती काहीतरी असं वजन ठेवून दमला ठेवून द्या. इथं थोडंसं चिकनची ना ग्रेव्ही पण बनवली होते, कारण यांना ग्रेव्ही लागतेच, आम्ही नाही कोणी खात पण यांना लागतेच. त्यानंतर मग जेवायचा टाईम झालेला होता. चपाती भाकरी वगैरे काही नव्हती, बिर्याणी बनवली ना काही लागत नाही माझ्या इथं, अगदी पोट भरूनच बिर्याणी खातात लेकरं पण ह्यानी पण.
गुड इव्हनिंग सर्वांना. सकाळपासूनचं तुम्ही रुटीन तर पाहिलंच आणि हां, ब्लॉगची सुरुवात करताना मूड थोडासा असा होता, पण कंटिन्यू करत गेल्यानंतर तुम्ही पाहत आहात आता. त्याच्यामुळे जर का कधी तसं वाटत असेल ना, कंटिन्यू तुम्ही तुमच्या तुमच्या कामामध्ये बिझी राहा, मूड आपोआप ठीक होऊन जातो. आणि आज ना माझ्याकडं माझा भाऊ, भाऊजे, आई वडील वगैरे येत आहेत. म्हणजे त्यांनी कार घेतलेली आहे, मग ते देवदर्शन अक्कलकोट, गाणगापूर वगैरे करत करत ना येत आहेत. मग त्याचंच म्हणजे त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवत होते. आज फुल डे चिकन ब्लॉग असणार आहे. काय बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. बटर चिकन बनवणार आहे, तर त्याच्यासाठी लागणारं ना ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला इथं तयार करून घेतलेला आहे. याला बारीक करायचं आहे मिक्सरला. त्यानंतर इथं ना चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे आणि त्यासोबत तंदुरी रोटी बनवायची म्हणून इथं डो लावून ठेवलेला आहे मी. आणि थोडंसं ना सप्पक देखील आणि चिकन रस्सा देखील बनवत आहे मी इथं. आणि त्याचसोबत इथं साईडला कुकरमध्ये भात देखील बनत आहे. आणि इथं भांडे पडलेले आहेत, तसेच भांडे धुते मी. चला तर मग हे सगळं वाइंडअप करून घेते मी तुमच्यासोबत शेअर करत करत. रेसिपी कोणती शेअर नाही करत, ऑलरेडी शेअर केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. चला मग ब्लॉग कंटिन्यू करते.
इथं झालेलं होतं मग सगळं झालेलं होतं माझं बनवून. सगळ्यात शेवटी थोडीशी वरून कसुरी मेथी, फ्रेश क्रीम, कोथिंबीर वगैरे टाकून घेते. आणि असं काहीतरी आवडीने मन लावून बनवलं का नाही, असं किती त्याला सजवू असं होतं, किती सजवल तेवढं कमीच वाटतं. आणि मग काय नाही, वैभवीची आपली मधी मधी लुडबुड चालू होती. तिचं चालू होतं की नाही आता मी उद्या सुट्टी करते, सुट्टी करते असं तिचं चालू होतं. इथं आपला डो रेस्ट करत होता छान, तोपर्यंत माझं इथं भात बनवून झालेलं होतं. या कुकरमध्ये आळणी रस्सा बनवलेला होता. साईडला कांदा लिंबू देखील कट करून ठेवलेले होते, थोडंसं तिखट मीठ आणि कोथिंबीर टाकून कांद्यावरती. आणि इथं मस्त असं आपलं बटर चिकन बनवून किती देखणं दिसत आहे पहा.
आत्ता वाजलेले आहेत 8:20 झालेले आहेत. आणखीन काही त्याने आलेले नाही आहेत. माझं झालं आहे ऑलमोस्ट सगळं बनवून झालेलं आहे. 4 भाकरी फक्त टाकते, कारण पप्पांना ते मैद्याचं तंदुरी नान त्यांना नाही तेवढं डायजेस्ट होणार रात्रीचं. 4 भाकरी टाकते आणि बाकीचे आल्यानंतर मग ते तंदुरी रोटी बनवते त्यांच्यासाठी. तीळ आणि कोथिंबीर पण ते तंदुरी रोटीला लावण्यासाठी आत्ताच हे करून ठेवले मी.
मिक्सच करून ठेवले एकदमच, कारण ते करताना परत पटपट गडबड नको जास्त म्हणून.
माहेरचे येणार आहेत किंवा कुणीही पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी जर का आपल्याला स्पेशल लंच डिनर बनवायचं म्हणलं तर एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी आणि उत्साह असतो नाही का आपल्यामध्ये. त्यांना येण्यासाठी ना आणखीन थोडा लेट होणारच होतं. मग तोपर्यंत म्हणलं करून घेते म्हणलं सगळं. नान पण बनवून घेतले मी, म्हणजे पूर्ण नाही बनवले, मुलींना जेवायला वाढण्यापुरते तेवढेच बनवून घेतले. कारण फोन केला होता तर यायला त्यांना टाईम लागणार होता. मग मुलींना भूक लागून गेलेली होती आणि दररोज आमचं जेवण 8:30-9च्या आतपर्यंत होऊन जातं ना, त्याच्यामुळं स्वयंपाक करून म्हणजे नान त्यांच्यापुरते बनवून त्यांना जेवायला दिले. आणि नंतर मग संध्याकाळी भाऊ वगैरे आल्यानंतर नाही काही शूट केले, येण्यासाठी लेट झालं 10:30 वगैरे. मग थकून आलेले, कुठं शूट करू म्हणलं. मग भावासाठी स्पेशल लंच तर बनवलं, पण या व्लॉगमध्ये भाऊ दिसलेला नाही आहे. नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच दिसेल त्यांनी.
मामाला यायला आणखीन लेट आहे पहा, तोपर्यंत जेवायला लागलेत मुली.
भेटूया पुन्हा एकदा मग अशाच छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.
हे तर मांजर पण
इकडं कोण कोपऱ्यात इकडं कोण कोपऱ्यात बसलं ते पण दाखवूया.
कोपऱ्यात वैष्णवी आहे, तिला यायचं नाहीये कॅमेरासमोर. हे बघा, हे बघा, हे डुम्मी कशी खातीये.
तू हे सगळं कशाला बोलली? तिकडं.